म्हणा ते.
नको डोक्याला ताण तू करू, नको दुसऱ्याच वार भरू. बाळ ठाकरे आमचे गुरु, मतदान बाणाला करू. शरद पवार सारखा हिरू, त्यांच्या प्रश्नाचं उत्तर झिरू. नको डोक्याला ताण तू करू, नको दुसऱ्याच वार भरू. ठाकरे करतर आपण मरू, नको डोक्याला ताण तू करू. जय हिंद. मैवाले के लागून नादी, मेरी उरकून टाकली शादी. काय सांगू मेरी बर्बादी गे, सुन मेरे अमीना दीदी. सुबह संडास को असाच मडका, नंबर लगा तो दरवाजा मोडका. रेल्वे लाईन से भागी मैं सीधी गे, सुन मेरी अमीना दीदी. जसं खोली जसं काय खुराड, उस खुराड में चार चार बिराड. फाटकी चटाई पार्टीशन मधी गे, सुन मेरी अमीना दीदी. बटर खाने में तंदूर की रोटी, उसको कालवण कलेजी गोटी, बस इतनीच काय ती चांदी गे, सुन मेरे अमीना दीदी. मुंबई वाले के लागून नादी, मेरी उरकून टाकली शादी. काय सांगू मेरी बर्बादी गे, सुन मेरे अमीना दीदी. काय सांगू मेरी बर्बादी गे, सुन मेरे अमीना दीदी.